मैयेवर बोलू काही या खंड परिक्रमेच्या अडतीसाव्या भागात मी Neelima Tillu तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. काल आपण मनेरीला होतो, बरोबर आहे? तिथून सकाळी उठलं आणि आवरून निघालो. जबलपूरला संवेदना परिवार आहेत, त्यांचे सद्गुरू श्री श्री नीरज भैयाजी यांना माझा नमस्कार. असं कळलं की ते कुंडलिनी जागृत करतात. अर्थात ज्यांची योग्यता असेल आणि पात्रता असेल त्यांचीच करत असावीत. तर त्यांचे शिष्य जबलपूरला दोन तीन दिवस अन्नाची पॅकेट्स देतात परिक्रमावासींसाठी. काय असतं त्याच्यामध्ये? पोळी, भाजी, आमटी, भात, लोणचं, पापड, सॅलेड. जेवण अगदी घरच्यासारखं असतं. आणि हे कोण पोचवतं दोन तीन दिवस? तर कॉलेजची मुलं किंवा नोकरीधंदा करणारी माणसं त्यांचा व्यवसाय सांभाळून ही सेवा करत असतात. मला फारच आश्चर्य वाटलं. खरं तर असं पॅकेट मिळालं ना तर स्वयंपाकाचा आणि जेवणाचा दोन्ही वेळ वाचतो. स्वयंपाक करायला लागत नाही आणि जेवण जरी आपण आश्रमात तयार मिळालं तरीसुद्धा ते वाढतील, मग जेवू आपण, असं असतं ना. त्यामुळे एकदा फूड पॅकेट मिळाले की ते कुठेही रस्त्याच्या कडेला दहा बारा मिनटं बसून खाऊन आपण पुढे जाऊ शकतो. आणि आता तर हमरस्ता आहे, आपण मंडलावरनं गेलो नाही, त्यामुळे त्यांच्या सेवेने मी एकदम भारावून गेले. मी म्हटलं मला काहीतरी बोलायचं आहे याच्यावर किंवा लिहायचं आहे म्हणून त्या मुलांना विचारलं. तर ती मुलं म्हणाली की मी तुम्हाला फोन नंबर देतो. त्यांनी श्रीयुत अनुरागजी नेमा यांचा फोन नंबर दिला. मग मी त्यांना एक लांब लचक असं व्हॉट्सअपवर लिहिलं की तुमची सेवा फार छान आहे, आमचा फार वेळ वाचतो, घरच्यासारखं जेवण आहे. त्यांचं बोलणं इतकी छान, गोड आणि प्रेमळ आहे ना की असं वाटतं ऐकतच राहावं. मी त्यांना बघितलं नाही, पण फोन बरेचदा केला आहे. मला वाटलं शिष्य इतका चांगला असेल तर त्यांचे सद्गुरू कसे असतील. मला फार वाटत होतं की त्यांचं दर्शन घ्यावं, पण योग नव्हता. ते तिथे नव्हते मला वाटतं त्यावेळी, त्यामुळे त्यांचं दर्शन घेण्याचा मला योग आला नाही. पण एकदा मी जरूर जाईन आणि त्यांचं दर्शन घेईन. खूप सेवाभावी लोक आहेत ही.
परिक्रमावासींना आश्रमात तर सगळं मिळतंच, पण ही चांगल्या घरातली लोकं आहेत आणि ती अशी सेवा करतात. बघा, मी त्यांचे काही व्हिडिओ टाकते. मला खरं तर वाटलं की एक भाग संवेदना परिवारावरच करावा, पण नाही, थोडाच भाग ह्याच्यात घेत आहे. त्यांच्या नावातच सगळं आहे, संवेदना, सहवेदना. परिक्रमावासी जे आहेत त्यांच्या ज्या काही वेदना असतील, समजा भुकेच्या असतील किंवा पायाला छाले पडले असतील, जे काही असेल त्याच्याबरोबर ते सह आहेत, आपल्याबरोबर आहेत, सोबत आहेत, असा त्याचा अर्थ आहे असं मला वाटतं.
ये जो है ये केसर, परिक्रमा वासियों को केसर वाला दूध और ये सेवा संकल्प।
परिवाराची लोकं आहेत, आज वेगळी लोकं आहेत, आज तरुण लोकं आहेत. हे बघा, ही कॉलेजची मुलं मुली पण आलेली आहेत त्यांच्या गुरुची आज्ञा समजून. आजही त्यांनी आम्हाला फूड पॅकेट दिलेले आहेत. आता आम्ही रस्त्यावर बसलो होतो, आम्हाला बघून त्यांनी गाडी थांबवली आणि आम्हाला फूड पॅकेट दिले. अतिशय सुंदर आणि घरच्यासारखं जेवण होतं. नर्मदे हर.
नर्मदे हर. हाड़ जले जैसे बन की लकड़िया, केस जले जैसे घासा रे.
हाड़ जले जैसे बन की लकड़िया, केस जले जैसे घासा, कंचन जैसी काया जल गई ए हो.
कंचन जैसी काया जल गई, कोई ना आए पासा,
हे कोई ना आए पासा. क्या तन मांझ तारे एक दिन माटी में मिल जाना, क्या तन मांझ तारे एक दिन माटी में मिल जाना. तीन दिना तेरी तेरी रोवे, तेरा दिना तेरा भाई.
ये संवेदना परिवार के लोग हैं और कल ही हमें मिले थे. वो कोई आश्रम में जाने की ज़रूरत नहीं, वो खाना वगैरह बनाते हैं और वो रास्ते में जितना भी परिक्रमावासी आते हैं सबको एक एक पैकेट देके जाते हैं. ये देखो अभी हमारे हाथ में है, वो पीछे थे फिर भी उन्होंने हमको फ़ोन करके कहाँ है पूछा और दत्त मंदिर में आ, आके हमसे मिले और हमको खाना दिया. बहुत बढ़िया सेवा है. उनके महाराज है श्री श्री नीरज भैया जी महाराज, उनके उनके द्वारा संचालित है और ये संवेदना परिवार है, बहुत अच्छा काम कर रहे हैं. सब परिवार वासी से आपको हार्दिक शुभेच्छा और अन्नदाता सुखी भव.
नर्मदे हर.
ते श्रीयुत अनुरागजी अजूनही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. आत्ताच मला त्यांनी नर्मदा जयंती आहे ना त्याचं आमंत्रण दिलं आहे आणि छान छान व्हिडिओ पाठवत असतात. एकदा नक्कीच भेटलं पाहिजे.
थोडं पुढे गेलो तर डोलची म्हणजे आपला कमंडलू हो गुलाबसिंगचा मध्ये एका दुकानात राहिला. म्हटलं जा, मागे गेलं तरी चालतं, तुमची बॅग इथेच ठेवा आणि तुम्ही मागे जा म्हटलं. तसे ते गेले. ते गेले आणि त्या दुकानातला माणूस बाईकवरनं आमच्याकडे आला की ही डोलची कोणाची राहिली. त्यांनी ओळखलं की आम्ही गुलाबसिंग नाही इथे, त्यांनी ओळखलं. त्यांनी दिला नाही आम्हाला. तर पुन्हा दुकानात गेला, तर मला ज्याचा आहे त्याच्याच मी हातात देईन. तो पुन्हा दुकानात गेला आणि गुलाबसिंगना डोलची दिली. कसं असतं ना त्यांचंसुद्धा मन, कारण आमच्याच ग्रुपमधले ते आहेत, पण त्यांनी आम्हाला नाही दिला, ज्याचा आहे त्यांनाच देईन म्हणाले. इकडे बाईकवर तीन जणं किंवा चार जणं बसून जाणं एकदम कॉमन गोष्ट आहे, कारण इथे वाहनं नाही आहेत ना, ट्रान्सपोर्टच्या फॅसिलिटीज कमी आहेत, त्यामुळे आपल्याला ते सर्रास दिसते इकडे. इकडे काय पोलीस बिलीस पकडत नाहीत वाटतं. त्यानंतर मला दोन पाचवारी साड्या नेसलेल्या बायका दिसल्या. <laughs> बरं वाटलं मला, म्हटलं या बहुतेक महाराष्ट्रातले असतील. मध्ये आम्हाला गुळाची जिलबी मिळाली. बऱ्याच ठिकाणी मिळते इथे, खमंग असते आणि चव वेगळी असते, ज्यांना गोड आवडतं ते खातात भरपूर. त्याच्यानंतर हायवे असं म्हणायचं तो नावालाच, खरं तर हा घाटरस्ता होता. खूप वळणं चढ उतार होतं. मला खंडाळा लोणावळा घाटाची आठवण झाली किंवा कसारा इगतपुरी. खूप वळणं आहेत, रस्ता जरी सरळ असला तरी पाय शिणून जात होते. अशाच घाटामध्ये आम्हाला बंजारा मातेचं मंदिर दिसलं. तिथे आख्यायिका अशी आहेत की इथे जे होते ना, ज्यांचा आश्रम आहे ना, ते बसचे ड्रायव्हर होते. एकदा ते बस घेऊन चालले होते तर एका नदीमध्ये अडकले. त्यांना पुढे पण जाता येईना, मागे पण जाता येईना. एकशे तीस प्रवासी होते, त्यात तहसीलदार होते, न्यायाधीश होते. काय करावं त्यांना कळेना, बस काढताच येत नव्हती. मग ते बंजारा माताला बोलले की या एकशे तीस लोकांचे जर तू जीव वाचवलास तर मी तुझं मंदिर बांधेन घाटामध्ये. आणि दुसरे दिवशी मग कळलं तर बाजूच्या गावातनं लोकं आली आणि ती बस ओढत ते घेऊन गेले. ते सगळे सुखरूप पोचले म्हणून त्यांनी ठरवलं इथे मंदिर बांधायचं. त्या मंदिरात कुंकुम नावाची मुलगी होती, इतकी हसतमुख होती ना, ती काहीतरी बी ए फायनलच्या वर्षाला होती आणि परिक्रमावासींची सेवा करून ती बाहेरून परीक्षेला बसत होती. तिला लॉ करायचं आहे म्हणाली, पण फी भरायला पैसे नाहीत. मग मी माझा फोन नंबर तिला दिला, पण झालं असं मी तो फोन बदलला आणि तिचा फोन नंबर घेतलाच नाही, त्यामुळे मला तिला नंतर कॉन्टॅक्ट करता आला नाही. काय झालं असेल तिचं कुणास ठाऊक. त्यांचे पण बरेच फोटो आहेत आणि व्हिडिओ पण आहेत.
टाकते आता एक एक, बघा. हरदोलीचं हे मंदिर आहे साईबाबांचं. इथे मी आधीच एक फोटो टाकलेला आहे. इथे जे रामप्रसाद चौहान आहे यांची ही मुलगी आहे, ती आणि तिचे बाबा इथे राहतात. आग्रह करून आम्हाला जेवायला थांबवले. आम्ही पुढे जातो. आधी चहा केलाय, भाजी तयार आहे म्हणाली. इथे हनुमानजी आहे,
भैया लोग हैं, भाभी लोग
जाळीत आहेत त्यामुळे दिसत नाही. थांबा आपण उघडूयात, फोटो काढण्यासाठी त्यांना उघडूयात.
गाँव मनेरी।
हे हनुमानाचे मंदिर आहे. त्यांची बस रात्री घाटामध्ये अडकली होती आणि एकशे तीस प्रवासी होते
जय माता.
आणि ते सगळे सुरक्षित राहिले. तेव्हा त्यांनी सांगितलं, हे ह्याचे वडील ड्रायव्हर होते, की जर झालं तर मी इथे देवीची स्थापना करेन म्हणून. त्याप्रमाणे त्यांनी इथे ही देवी आहे, आपण बघूया ना.
एकोणीसशे शहाऐंशी पासून त्यांनी ड्रायव्हरची सोडून मैयाची सेवा केली.
एकोणीसशे शहाऐंशीपासून त्यांनी ड्रायव्हरची नोकरी सोडली आणि मैयाची सेवा चालू केली. कोण काय देईल त्याच्यावरती आश्रम चालतो. आणि तेहतीस वर्ष झाले इथे अखंड ज्योत आहे. ही जी समोर दिसते ती अखंड ज्योत आहे, तेहतीस वर्ष. भैरव बाबा आहे, भैरव बाबा म्हणून काळ्या रंगाचं वस्त्र आहे. इकडे शनिदेव पण आहेत. जय जय श्री शनिदेव. पद्मकिरीट नीलांजनम समाभासम रविपुत्र यामाग्र्यम छायामर्तड संभूतम तम नमामि शनिश्चरम. आणि हे जंगल एरिया पूर्ण घाट. आम्हाला दम लागला, आज आमचं चालणं नाही झालं म्हणून आम्ही थांबलो. नऊ दहा किलोमीटर जेमतेम झाले आमचं सकाळपासून. काय पायच चालत नाही. हा घाट आहे आणि हे यांचं मंदिर आहे. चाललो रस्ता तोडवत, चांगला होता तरी दमछाक होत होती, घाट होता त्यामुळे. सगळं ओसाड माळरान. इथे का मैया लांब आहे ना, तुम्ही जेव्हा हायवेने जाता तेव्हा मैया बरीच लांब राहते. इथे पाणी येत नाही वाटतं, फक्त पावसाचं पाणी, त्याच्यावर होईल तेवढी शेती. इथल्या लोकांनाच खायला नाही तर ते आपल्याला काय देणार सांगा. पुढे मागे एखादं धरण होऊन यांनासुद्धा पाणी मिळेल अशी मी आशा करते. त्यानंतर तिथे आठ नऊ गवताच्या गंजी होत्या सुक्या. तिथे एक माणूस होता, तो म्हणाला चला मी पण रात्री इथेच राहणार आहे, तुम्ही पण राहा. पण काहीच नव्हतं, फक्त गंजी होत्या. नंतर माझ्या बरोबरीच्या लोकांना वाटलं की रात्री चोरीबिरी करून तो पळून गेला तर काय करायचं, अशा ठिकाणी नको राहायला. त्यांना माझी पण जबाबदारी होती ना, त्यामुळे तिथे राहायला नको असं त्यांचं मत पडलं. सायकलवरून एक जण चालला होता आणि छान भक्तिगीते लावली होती, हिंदी होती.
कोण आहे म्हणून बघितलं तर तो इंदोरचा गुजराती माणूस होता. तो सायकलवर परिक्रमा करत होता. बहुधा त्याची तिसरी परिक्रमा होती. छान वाटलं. सामान लावलं होतं सायकलला, मध्ये सायकल हातात धरायचा, रस्ता बरा आला तर रपेट मारायचा, असं चालू होतं. मध्येच रस्ता थोडा खेड्यातून होता. मी बऱ्याच ठिकाणी ना खेड्यांमध्ये चांगले बंगले, दारात गाड्या असलेल्या बघितल्या. आणि एका दुकानावरनं तर मी चकितच झाले. तिथे फंक्शनचे ड्रेस भाड्याने मिळतील असा बोर्ड होता. कल्याणला पण हल्ली हल्ली चालू झाले. मज्जा ना. नंतर मध्ये लागलं करौंदी. करौंदीला आम्हाला तो म्हणाला भाजीवडा घालतो तुम्हाला, चला, कांदा लसूण नाही आहे त्याच्यामध्ये. माझा पण परंतु होता ना. गेलो. तो आपला साधारण डाळ वड्यासारखा होता, कांद्याच्या ऐवजी त्याने कोबी घातला होता. चांगला होता. आता आम्हाला कोहानी भदारी करून सकरीवरनं जायचं होतं. मध्ये गौर नदी लागली. हां, सकरीवरून चाललो तर निवासवरनं जायचं होतं. तर एका माणसाने सांगितलं इथून पाच किलोमीटर निवास आहे आणि तिथून पाच किलोमीटर बिझौली आहे, त्याच्यापेक्षा तुम्ही गुंदलाईवरनं जा, गुंदलाईवरनं गेलात तर तुमचे दहा किलोमीटर वाचतील. त्याप्रमाणे गेलो आम्ही. रस्ता चांगला होता म्हणूनच पोचलो आम्ही, नाहीतर आमचं काही खरं नव्हतं. पोचलो. बिझौलीला खूप देवळं होती. दुर्गामाता मंदिराच्या मागे प्रदक्षिणामार्गेत आम्हाला आसन लावायला सांगितलं. तर गुजरातीने टोमॅटो आणले होते. तो म्हणाला मला आश्रमातला आवडत नाही काही. त्याने स्वतःची भाजी स्वतः करून घेतली, आम्हाला पण चवीला दिली. जी मातेची मूर्ती होती त्याच्याबरोबर मागच्या बाजूला माझं आसन लागलं होतं. मातेला म्हटलं, तुला बोलल्याशिवाय तू काहीच देत नाहीस ना मला अनुभूती. माझी तर काय खूप पाप आहेत, तू कशाला माझ्याकडे लक्ष देशील, मी नुसते आपले चालते. असं काहीतरी मैयाशी बोलत बोलत मी झोपले. तसे पण परिक्रमेत जरी माझ्याबरोबर हे तीन जण होते तरी पुढे मागे असायचे. मी आपलं माझं नामस्मरण, दत्तगुरूंशी मैयाशी गप्पा असं करत करतच पुढे जायचे. रात्री मज्जा झाली. अर्धवट झोपेत होते, कदाचित ते सुषुप्तीत, म्हणजे थोडं मला कळत पण होतं आणि थोडी झोप पण येत होती. मैयेला जसं मी बोलले तर मैयेने काय केलं, लहान बाळाला कसं आपण मानेखाली एक हात घालतो आणि पायाखाली हात घालतो, तसं अलगद तिने तिच्या मांडीवर घेतलं. आणि तिची मांडी एवढी मोठी होती की त्याच्यावर मी पाच फुटी बाई आरामात झोपले. आणि तिने मला डोक्याला थोपटलं आणि मग मी झोपले. छान अनुभव आला. जसं तिने थोपटलं तसं मी गाढ निद्रेत गेले.
ते एकदम सकाळी पावणे दोनलाच जाग आली. दोन तीन दिवस पावणे दोन दोनच्या आधीच मला जाग येते. मग आवरलं. काल रात्री इथे खूप थंड पाणी होतं, कपडे धुताच येत नव्हते आणि एकाने बादलीत पावडर टाकून त्याचे कपडे भिजवून ठेवले होते. धुणार कसं, शेवटी नळाखालीच धुतले. हात एवढे गारठून गेले ना माझे, रात्री कपडे धुतले तरी सकाळी ते वाळलेच नव्हते. पन्नास टक्के तरी वाळले होते की नाही माहिती नाही. मात्र डोक्यावर किंवा सॅकवर घेऊन वाळवायचे. आश्रमाचे आणि मधले बरेच फोटो आणि व्हिडिओ आहेत जे आता माझ्याकडे नाही आहेत. तुम्हाला कळलंच असेल, मागच्या भागातच मी बोलले होते. तिथून निघालो सकाळी आवरून. तर आता शाहपुरा नावाचं गाव होतं. इथे तीन गावं आहेत, शहापूर, शहापुरा, शहापूर असं काहीतरी आहे. तर त्या शहापूर गाव होतं तीस किलोमीटर. आता घाट रस्त्याने आम्ही जाऊ की नाही आम्हाला माहिती नव्हतं. आपण काहीच ठरवू शकत नाही. इच्छा होती तिथपर्यंत आपण पोचावं म्हणून, पण आपले ते काहीच चालत नाही. मैया ठरवणार आणि आपण जाणार. तिला जसं हवं तसंच ती घेऊन जाते. तुम्ही काही ठरवा किंवा काही ठरवू नका, त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही. त्याच्यानंतर एक आश्रम लागला, बिंचिया का काही बिचिया असं नाव होतं. आम्ही म्हटलं थांबूया, जेवणाची वेळ झाली होती, साडे अकरा बारा झाले होते. आणि तो माणूस तिथला महाराज पाणी पित होता. आम्हाला खूप तहान लागली होती, मध्ये पाणीच नाही मिळालं म्हणून त्याला विचारलं तरी त्यांनी त्याच्याकडचं नाही दिलं. म्हणाला रस्त्याच्या पलीकडे हापशी आहे ना, तिथनं पाणी घ्या आणि प्या. तो त्याच्या कुटुंबात, मुला नातवंडात एवढा रममाण झाला होता की त्यांनी आम्हाला काहीही विचारलं नाही. खरं तर आम्हाला जेवणाची इच्छा होती. आता इथे सगळीकडे सदावर्त आहे, आम्हाला माहितीच होतं, आमच्या करण्याची तयारी पण होती. इथे मिळते हेच खूप झालं. पण आम्ही पाच दहा मिनिट थांबलो, पाणी वगैरे भरून घेतलं, प्यायलो आणि निघालो. तेव्हा त्यांनी विचारलं की तुमचं जेवणाची काय व्यवस्था आहे. मग आम्ही काही बोललो नाही, आम्ही निघून गेलो. चाललो शहापुराच्या रस्त्याने, शाहपुराच्या रस्त्याने. तर तिथे नाही पोचलो आम्ही. दोन किलोमीटर आधीच अंधार व्हायला लागला. मा नर्मदा प्रतीक्षालय अशा नावाचा आश्रम होता. त्यांनी बोलावलं, त्यांनी लांबूनच बघितलं, चार पांढरे ड्रेस येत आहेत. ते शहापुराचेच लोक आहेत, इथे सेवा देतात. जे तिथपर्यंत पोचत नाहीत त्यांना इथे सेवा देतात. शहापुरात दुसरा आश्रम आहेच आहे, आम्ही तिथपर्यंत जाणार होतो खरं तर. बाजूलाच विहीर आहे, या लोकांची शेतं आहेत आणि इथे एक त्यांनी जोडी ठेवलेली आहे परिक्रमावासींची सेवा करण्यासाठी. ते सगळं सांभाळतात. आमच्याकडे तर पॅकेट्स होतीच जेवणाची. त्याचं झालं काय, आज तर आम्हाला जेवण मिळणार नव्हतं ते पॅकेटवालं, ते संवेदनावालं. पण आज त्यांचे पॅकेट संपले नाहीत म्हणून ते पुढपर्यंत आले आणि म्हणून आम्हाला मिळालं. ते म्हणतात ना, दाने दाने पर लिखा है खानेवाले का नाम, तसं.
झोपायला थर्मोकोलच्या शीट्स दिल्या, कारण जंगल होतं एकतर आणि त्यांची शेतं पण बाजूला होती. शिवाय रजया पण होत्या पांघरायला, सगळी चोख व्यवस्था होती. ते म्हणाले उलट शहापुराच्या आश्रमात गर्दी असेल, इथे राहिल्यात बरं झालं म्हणाले. त्यानंतर सकाळी मला गरम पाणी करून दिलं त्यांनी, मैया आली आहे म्हणून. त्यानंतर मध्ये राष्ट्रीय जीवाश्म उद्यान असं काहीतरी लागलं. आम्ही बाहेरूनच फोटो काढला होता. ठीक आहे, केव्हा तरी सवडीने जाऊन बघायला हवं. मग काही सकाळी ते शहापुरा आलं, दोनच किलोमीटर होतं, मोठं गाव आहे. तिथे एक जण दूध आणायला चालला होता, तर त्यांनी आम्हाला पकडलं आणि म्हणाले चला तुम्हाला चहा देतो. मग तिघांनी चहा घेतला. म्हटलं मी घेत नाही. तर म्हणाले दूध देतो नाहीतर मग कॉफी देतो. म्हटलं कॉफीच्या ऐवजी मग कॉफी टाकू नका, दूध चालेल. तर तो अग्रवाल नावाचा दुकानदार होता, तो त्याच्या माणसानं झापत होता की चार चहाचं सांगितले आणि तू दूध कसं काय देतोस म्हणून. तर हा दूध आणायला निघाला होता ना माणूस, तो म्हणाला काळजी करू नका, वरचे पैसे पण मी देतो. कसा फरक होता बघा. दूध आणायला माणसाने मला दूध दिलं आणि जे अग्रवाल नावाचं दुकान होतं एवढी गर्दी होती, पंचवीस तीस लोकं तरी असतील, नाश्ता पण करत होते लोकं आणि मोठं ठिकाण होतं, लोकं इथून जात असतील नोकरीला वगैरे, पण तो द्यायला तयार नव्हता. ठीक आहे, मैयाची कृपा, जसं असेल तसं होतं. आता या त्रिकुटाने सांगितलं की हा थोडासा धोकादायक प्रदेश आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला दिसेल एवढ्याच अंतरावर राहायचं. कधी कधी काय व्हायचं, हे लोकं बसले तर मी पुढे जायचे ना आणि दिसेनासे व्हायचे ते येईपर्यंत. तर ते म्हणाले असं नाही जायचं, तुम्ही मागे राहायचं नाही आणि पुढे गेलात तरी आम्हाला दिसेल एवढ्याच अंतरावर राहायचं. उद्या कुणी आलं नमस्कार करायला म्हणून आणि तुमचा पर्स आणि मोबाईल घेऊन गेले तर काय करणार? सॅक नाही नेणार कपड्यांची, पण नेऊ शकतो ना. म्हटलं बरं ठीक आहे. त्यानंतर मला आठवलं ह्यांचे शब्द असायचे भाऊंचे, आपण किती छान आहे मस्त आहे असं म्हणतो ना, तर भाऊंचे शब्द होते जय हो किंवा दिव्य स्थान आहे असं ते म्हणायचे. आपण पवित्र पावन आहे असं म्हणतो ना. मला मजा वाटायची त्यांच्या शब्दाची. त्यानंतर एल पाटी असलेली आणि पाटीचा नंबर जो त्या शेवटी एक्क्याण्णव नंबर होता अशी गाडी जाताना दिसली. आज खरं तर चौथा दिवस होतो. इथे काय ते जबलपूरची माणसं येत नाहीत, काल ते अन्न राहिलं म्हणून आले होते वाटायला. तर भाऊंना मी चेष्टेत म्हटलं, भाऊ बघा आपलं जेवण आलं. तर ते हसायला लागले, इथे कोण जेवण देणार हायवेच्या रस्त्यावरती. पाच दहा मिनिट गेले तर ती गाडी थांबलेली होती. नाही, संवेदनावाल्याची नव्हती. त्यातून दोन बायका आणि एक माणूस उतरले.
आणि त्यांनी विचारलं जेवण झालं का? जेवणामध्ये खूप वेळ जातो आणि इकडे सगळीकडे बनवायला लागतं, त्यात दोन तीन तास तरी जातात. त्यामुळे मी आज ठरवलं होतं की आपण जेवायला थांबायचंच नाही, मिळालं तर जेवायचं, नाही तर कुठे करून आपण जेवायचं नाही. तर ते उतरले, त्यांनी केळी, राजगिऱ्याची चिक्की, अशी फुलक्याच्या आकाराची, बिस्किटाचे पुडे आणि वर दक्षिणासुद्धा दिली. त्यांनी विचारलं आज जेवण मिळालं का? म्हणलं हे काय तुम्ही दिलत ना. म्हटलं मैया कोणालाही उपाशी ठेवत नाही, काही ना काहीतरी मिळतंच आपल्याला. मला एकदा वाटलं मैयाला सांगावं की खाण्यापिण्याचे लाड करतेस तर काहीतरी पारमार्थिक याच्यात जरा पुढे घेऊन जा मला. मग तिथेच आम्ही बसलो बाजूला आणि त्याचा फराळ करून चट्टामट्टा करून टाकला. त्या ते जेवण करायचं नाही म्हटलं, ते मिळालं पण, आणि पुढे चालायला सुरुवात केली. मध्ये एक थोडंसं गाव लागलं, तर माझी चप्पल तिलकवाड्याला घेतली होती दीडशे रुपयाला का काहीतरी, हो दीडशे का दोनशे मला आठवत नाही. तर ती अंगठ्याकडनं ना चिरायला लागली होती दोन्ही चपला. मी काही कोणाला बोलले नाही, आपण पैसे खर्च करायचे नाही ना. पण मी असं पाय मांडीवर घेऊन बसले होते तेव्हा कोणीतरी बघितलं, ती जवळजवळ निम्मी तुटली होती. मी या लोकांना काळजी वाटायला लागली की हायवेला तुटली तर काय करायचं. म्हटलं मी जाईन अनवाणी पुढचं गाव येईपर्यंत, मैया बसली आहे ना आपली काळजी घ्यायला. पण तिच्यापेक्षा हे लोकं काळजी जास्त करत होते. ते मला चपलाच्या दुकानात घेऊन गेले, छोटंसंच गाव होतं, आणि एक चप्पल घेतली. तर भाऊ आणि गुलाबसिंग यांच्यात हमरी तुमरी झाली. गुलाबसिंग म्हणाले एक ठेवून देईन तुला, तू पैसे the less तर, पैसे मी देणार म्हणाले. आणि त्यांनी चप्पल घेतली. चांगली होती, दिसायला पण छान होती. पण त्या चपलेची पण मजा झाली, कारण ती चपलेमधनं ना खालचे सगळे दगडगोटे जाणवत होते. खालचं जे सोल होतं ना ते अगदी पातळ होतं. मग चालले मी तशीच. त्या जुन्या चपलेने खूप सहन केलं होतं, खरं ती ती अजूनही चालली असती, पण सगळा घाट रस्ता होता ना, त्यामुळे या लोकांना वाटलं की चालेल का नाही. त्यानंतर गाव लागलं अनाखेडा मला वाटतं. हो, तिथे रस्त्याच्या कडेलाच आश्रम होता, पण कोणी नव्हतं, शुकशुकाट होता. म्हणून आम्ही चौकशी केली तर लांब दूरवरनं एका माणसाने बघितलं, तर तो म्हणाला हा आश्रम बंद आहे, तिकडे कन्याशाळा आहे, तिथे तुम्ही जा, तिथे सोय होते परिक्रमावासींची. थोडंच आतमध्ये होतं, चार पाच मिनटं. तिथे आत गेलो तर ती कन्याशाळा होती आणि आश्रम वेगळा बांधला होता. तर सध्या काहीतरी आठ दिवसाची सुट्टी होती त्यांना थंडीची, त्यामुळे कन्या नव्हत्या. तिथे पॉल नावाच्या मॅडम होत्या आणि एक त्यांना मदतनीस होती. त्यांनी अगत्याने बोलावलं, गेलो आम्ही आतमध्ये. चहा आणून दिला. थोडंसं लांब होतं कन्याशाळा आणि आश्रम हे थोडं लांब होतं, कन्याशाळा होती ना. मग मी माझा धोबीघाट उरकला, त्या कन्याशाळेतच होतं.
दोन्ही ड्रेस धुवायला टाकले. आता उद्या घालणार काय? पारुसा तर घालायला नको ना, मैयाची पूजा करतो म्हणून. आणि जरा दुपारी ऊन असेल तर घामट पण होतात कपडे. धुतले पण वाळवणार कसं? मग त्यांचा स्वयंपाक चालू होता ना, तिथे चुलीवर उलटसुलट करायला लागले मी. आणि मग या लोकांना कळे ना की इतक्या वेळ मी का नाही आले, तर मी सांगितलं मी कपडे वाळवते. तर माझा टॉप गुलाबसिंग आणि भाऊंनी घेतला, शेकोटी लावली होती, त्याच्यावर शेकून त्यांनी दिला. तो एवढा खडखडीत वाळला ना की मी रात्री घातला असता तरी चाललं असतं. खरं तर इथे स्वयंपाक बनवायला दुसरी बाई होती, पण तिला पण आठ दिवसाच्या सुट्टीवर पॉल मॅडमनी सोडलं होतं. तर स्वयंपाक त्यांनीच केला आणि त्यांची मुलगी पण होती वाटतं. जसा मी ड्रेस उलटसुलट करून चुलीशी वाळवत होते तर पॉल मॅडम म्हणाल्या, माझ्या मुलीचा ड्रेस आहे, क्रीम कलरच आहे, तुम्हाला चालेल, देऊ का? म्हणून त्या घेऊन आल्या. खरं तो क्रीम कलरचा नव्हता, गुलाबी रंगाचा होता आणि त्याच्यावर एम्ब्रॉयडरी होती. मला खरं तर घ्यायचंच नव्हतं, पण त्याचं मन बघा किती मोठं आहे. नवीनच आहे हो, वापरलेलं नाही म्हणाल्या. म्हटलं नाही, माझे कपडे वाळलेत म्हटलं, या लोकांनी वाळवून दिले ना मला, त्यामुळे माझे कपडे वाळलेत. माझी छान सोय झाली. कितीतरी बाथरूम आणि हे होते सगळ्या. आणि रात्री जेवताना मी कणिक बघितली. पॉल मॅडमना म्हटलं हे सगळे शेतकरी लोक आहेत, एवढ्या कणकेच्या पोळ्या पुरतील असं वाटत नाही. त्या म्हणाल्या नाही नाही, थोड्या झालेल्या आहेत आणि या पुरतील, तुम्ही चौघंजणं तर आहात म्हणाल्या. नाही पुरल्या, या लोकांना जेवताना हवं होतं. शेवटी मी त्यांना म्हटलं भात वाढा आता. मग त्यांनी भात वाढला. त्यांनी ऐकलं नाही ना, मला यांच्याबरोबर राहून साधारण आता माहिती झालं होतं की यांचं खाणं कसं आहे ते. ते जाड जाड ठिक्करसुद्धा तीन चार खायचे ते, तर पातळ पोळ्या काय किती खातील ते. मग तिने भात आणून वाढला. रात्री म्हणाली तुम्ही एकटेच आहात ना, त्या लोकांबरोबर झोपू नका, इकडे या म्हणाले. मग जिथे त्या मुलींचं वसतिगृह आहे ना तिथे त्यांनी बोलावलं. पॉल मॅडम आणि त्यांची मुलगी पण तिथेच झोपल्या बाजूला. पण तिथे ते लाकडी पलंग होता, फळकुटाचा पलंग होता. मला कळे ना त्याच्यावर परिक्रमावासींनी झोपलेलं चालतं का नाही. आता दोन चार दिवसाची तर परिक्रमा राहिली होती, थोडक्यासाठी नको म्हणून जाऊन विचारून आले. ते म्हणाले की चालतं, असं काही नाही, नाही तर मी जमिनीवरच झोपणार होते. मग तिथे मच्छरदाणी वगैरे होती, अगदी व्यवस्था चांगली होती. त्यांनी अगदी चोख व्यवस्था ठेवली. चांगला होता आश्रम. पुढेही जाण्यापेक्षा लोकांनी अनाखेड्याला राहावं असं मी नक्की आवर्जून सांगेन. ठीक आहे, तर आता थांबते, बाकीचं सगळं आता पुढच्या भागात. तोपर्यंत नर्मदे हर.